आता कर्ज घ्यायचं असेल तर याची झेरॉक्स, त्याची प्रिंट, ही स्लिप आणि हे कागदपत्र असे अनेक डॉक्युमेंट्स लागतात आणि त्यामुळं कर्जाची प्रक्रिया किचकट होऊन जाते. पण आता कर्ज घेणं सोपं होणार आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच RBIनं UPI सारखाच नवीन ऑनलाईन प्लॅटफॉर्म ULI launch करण्याची घोषणा केली आहे. ULI म्हणजेच युनिफाईड लेंडिंग इंटरफेस. यामुळं कर्ज मिळवण्याची प्रक्रिया आणखीन सोपी होणार आहे. आज फोन पे, गुगल पे आणि पेटीएम सारखे ऑनलाईन ॲप्स हे UPI प्रणालीवर आधारित आहेत, ज्याच्यावर National Payment Corporation of India म्हणजेच NPCIचं खरं तर लक्ष असतं. तसाच एक प्लॅटफॉर्म ULI येतोय, ज्याच्यावर अनेक कर्ज देणारी ॲप्स आधारित असतील. सध्या कर्ज देणारी ॲप्स ही स्वतंत्रपणे काम करतात, त्यांच्यावर सरकार आणि RBIचं मर्यादित नियंत्रण आहे. पण नवीन प्लॅटफॉर्म तयार झाल्यानंतर ULI प्लॅटफॉर्मवर आधारित ॲप्स हे सरकार आणि RBIच्या देखरेखीखाली येतील. म्हणजे आता तुम्ही पिन टाकून झटपट पेमेंट करू शकता. त्याचप्रमाणे ॲपवर पिन टाकून तुम्ही कर्ज पटापट घेऊ शकता. त्यासाठी बँकेत जाऊन कोणतीही कागदपत्र दाखल करण्याची गरज नाही लागणार. तुम्हाला फक्त एका क्लिकवर कर्ज मिळेल, जे तुमच्या बँक खात्याशी लिंक केलं जाईल. ULI platform कर्ज घेणाऱ्या वापरकर्त्यांच्या जमिनीच्या नोंदीसह इतर डिजिटल माहिती संग्रहित करेल आणि ज्यामुळं वापरकर्त्यांना त्वरित कर्ज देण्यात मदत होईल. अर्जदाराची कर्ज घेण्याची क्षमताही याद्वारे तपासली जाईल आणि त्यामुळेच गावातील लोकांना देखील त्वरित कर्ज मिळवण्यास मदत होणार आहे. एका कार्यक्रमात RBI governor Shaktikanta Das हे म्हणाले की ULI वापरकर्त्यांना कागदपत्रमुक्त कर्ज देण्यात येईल आणि त्यामुळं शेती आणि छोट्या नोकऱ्या करणाऱ्या वापरकर्त्यांना कर्ज घेणं सोपं होईल. जनधन, आधार, UPI आणि ULIची नवीन त्रिमूर्ती भारताच्या डिजिटल पायाभूत सुविधांच्या प्रवासात एक क्रांतिकारी पाऊल असेल, यावर त्यांनी भर दिला. या ULI मुळे नेमके काय फायदे होणार? तर यामुळे कर्जाच्या प्रक्रियेत लागणारा वेळ कमी होईल. कर्ज घेणाऱ्याला अनेक ठिकाणी फेऱ्या माराव्या लागतात, त्या लागणार नाहीत. कुठेही रांगेत उभं राहावं लागणार नाही. कर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आणि पारदर्शकपणे पार पडेल. संपूर्ण प्रक्रिया सहमतीच्या आधारे काम करणार असल्यानं डेटाही सुरक्षित राहण्याची हमी मिळेल. तर हे ULI नेमकं काय आहे? हा प्लॅटफॉर्म आधार eKYC, सरकारच्या कर्जांचा तपशील, पॅन कार्ड व्हॅलिडेशन, अकाउंट ॲग्रिगेटरसह इतर एजन्सीकडून मिळणाऱ्या माहितीची पडताळणी करेल. ही एक फ्रिक्शनलेस पद्धत असेल. यात कोणत्याही प्रकारचं कार्ड स्वाईप न करता अनेक एजन्सीकडून माहिती मिळवून त्या आधारे कर्जाची प्रक्रिया पूर्ण केली जाईल. आता कर्ज मिळवण्याची प्रक्रिया जरी सोपी होणार असली तरी ते फेडावं आपल्यालाच लागणार आहे आणि हो, ते फेडावं लागणार आहे आणि त्यामुळंच अशा सुविधांचा वापर हा खरंच गरज असेल तरच करावा. या नव्या प्लॅटफॉर्मबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.